नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी नाचणीची भाकरीची रेसिपी शेअर करणार आहे. बऱ्याच जणांना नाचणीची भाकरी बनवता येत नाही आणि बनवली तरी ती कडक तर आज मी या व्हिडिओमध्ये नाचणीची भाकरी कशी बनवायची आणि मऊसूत कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि कढईमध्ये बरोबर इथं मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. तर ते पाणी मी या कढईमध्ये ओतत आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि हे पाणी उकळून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता पाणी छान उकळलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकत आहे. तर हे अर्धा टीस्पून मीठ आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालतं. मीठ विरघळून घ्यायचं आहे व्यवस्थित पाण्यामध्ये. मीठ ही पाण्यामध्ये छान विरघळलेलं आहे. तर मी ह्याच वाटीने बरोबर एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे चाळून. आता हे थोडं थोडं पीठ याच्यामध्ये मी ॲड करते आणि डिकळ्या होऊ नये म्हणून हलवून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व पीठ ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे त्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता कमीच ठेवायची आहे, जास्त फुल नाही ठेवायची. असं जर आपण गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये पीठ आहे ते टाकलं म्हणजे आपली नाचणीची भाकरी असते ती मऊसूत होते, छान होते. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता मी हे नाचणीचं पीठ आहे ते एका ताटामध्ये काढून घेते. सर्व पीठ काढून घेते या ताटात.
गरम असताना याला हात लावायचा नाही. थोडंसं कोमट झालं की हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ते थोडंसं कोमट झालेलं आहे, तर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. याचा असा गोळा बनवून घेते भाकरी बनवण्यासाठी. तुम्हाला जर पीठ घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ॲड केलं तरी चालू शकतं, पण मला तर याच्यातला मी एक गोळा काढून घेते भाकरी बनवण्यासाठी. इथे मी भाकरी थापण्यासाठी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती मी असं थोडंसं नाचणीचं पीठ आहे ते टाकत आहे. म्हणजे भाकरी आहे नाचणीची ती चांगली थापली जाते. तर अशा पद्धतीने मी आता भाकरी चांगली थापून घेते. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ही आता भाकरी बनवलेली आहे नाचणीची, ती टाकत आहे भाजण्यासाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, भाकरीच्या वरून या साईडनी पाणी लावायचं आहे सगळीकडून. पाणी लावल्यानंतर थोडंसं पाणी सुकून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच भाकरी उलटायची आहे. तर आता थोडंसं पाणी सुकलेलं आहे, मी ही नाचणीची भाकरी उलटते. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि खालच्या साईडनी भाकरी आहे ती चांगली भाजून घ्यायची आहे. 2 मिनिट झाले आहेत, तर आपण भाकरी उलटून पाहूया.
तर या साईडने भाकरी चांगली भाजलेली आहे. तर आता आपण या साईडने ही भाकरी चांगली भाजून घेऊया किंवा मग तवा काढून भाकरी भाजली तरी चालू शकतं किंवा तव्यामध्ये अशी पालती भाकरी टाकून भाजली तरी चालू शकतं. तर इथे पाहू शकता भाकरी चांगली फुगलेली आहे आपली. तर इथे आपली नाचणीची भाकरी चांगली भाजलेली आहे. तर आता मी ही भाकरी काढते. इथे मी आता दुसऱ्या पद्धतीने ही नाचणीची भाकरी करून दाखवते. त्यासाठी इथे मी थोडंसं नाचणीचं पीठ टाकलेलं आहे पोळपाटावरती आणि इथे मी एक गोळा घेतलेला आहे. तर आता मी इथे असं बेलण्याने लाटून दाखवते. तर दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने आपण नाचणीची भाकरी बनवू शकतो. फक्त ही उलटायची नाही, एकाच बाजूने भाकरी आहे ती लाटून घ्यायची आहे, कारण आपण खालच्या बाजूने पीठ टाकलेलं आहे. तर अशी फिरवून फिरवून आपण ही लाटून घ्यायची आहे. आपल्याला सगळ्या साईडने लाटून घ्यायची, शक्यतो जास्त जाड नाही ठेवायची. तर इथे पाहू शकता मी नाचणीची भाकरी आहे ती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही तव्यावरती भाजून घ्यायची आहे. इथे मी आता ही भाकरी आहे ती टाकत आहे भाजण्यासाठी. सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. पाणी थोडंसं सुकलं की आपल्याला ही भाकरी आहे ती उलटून घ्यायची आहे. 2 मिनिट झाले आहेत, तर आपण ही भाकरी आहे ती उलटून घेऊया. तर या साईडने भाकरी भाजलेली आहे. आता मी अशी पालती टाकत आहे. तर इथे बघू शकता दुसरी ही भाकरी चांगली फुगलेली आहे. जी भाकरी आपण लाटलेली होत आहे तीही चांगली फुगलेली आहे आणि आपण पहिली जी थापून भाकरी घेतलेली आहे तीही चांगली फुगलेली होती.
तर या साईडने ही भाकरी चांगली भाजलेली आहे. मी जेवढं नाचणीचं पीठ घेतलं होतं त्यापासून इथे मी 3 भाकरी बनवलेले आहेत. तर शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी नाचणीची भाकरी तयार झालेली आहे, अजिबात कडक झालेली नाही. तुम्हीही अशाच पद्धतीने नाचणीची भाकरी बनवू शकता. ही भाकरी बघू शकता, अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत नाचणीची भाकरी तयार करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.